कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
शेवटचा श्रावणी सोमवार निमित्ताने प्रथम प्रहरी रात्री 12 वाजता सुधार समितीच्या वतीने रुद्र अभिषेक संपन्न झाला. ओंकार सासवडे यांनी सपत्नीक अभिषेक केला. यावेळी प्रसाद जगताप, निलेश महाराज शिंदे, प्राज्वल शिंदे, पुजारी अजय बनसोडकर, मनोज होले, विशाल जंगम, नवनाथ भाताडे आणि इतर सभासद उपस्थित होते. पहाटे अभिषेक, पूजा आणि आरती नगरपालिकेचे आरोग्य अधिकारी मोहन चव्हाण यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी दत्ता देशमुख, प्रताप मेमाने, परशुराम देशमुख, स्वप्नील काकडे, माऊली परांडे, कल्पनाताई ताकवले, ज्योतिताई चव्हाण आणि सुधार समितीचे सर्व सभासद उपस्थित होते. देवस्थानच्या वतीने सुनील कामथे यांनी फराळ वाटप केले. बुधवारी श्रावणी समाप्ती निमित्ताने भंडारा आयोजित करण्यात आला आहे, असे संजय चव्हाण यांनी सांगितले. प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.